हम दास इनके, ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. धीरे चला रथ ओ रथ वाले, तोहे खबर का ओ भोले भाले. एक बार देखे जीना भरेगा, 100 बार देखो फिर जी करेगा. व्याकुल पड़े हैं कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. 14 बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया. धोखे से हर ली रावण ने सीता, रावण को मारा लंका को जीता. कब कब ये आए, तब तब ये आए, जब जब ये दुनिया इनको पुकारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
श्रीराम जन्म सोहळ्यानिमित्त वाळकी येथे गेल्या 8 दिवसांपासून तुळशी रामायण कथेचे आयोजन करण्यात आले होते. रामनवमीच्या दिवशी सकाळी श्रीरामांच्या मूर्तींना महेंद्रनाथजी महाराजांच्या समाधीला पवित्र जलाभिषेक घालण्यात आला. त्यानंतर नाथपंथी होम हवन करण्यात आले. सकाळी 10 ते 12 या वेळेत नाना महाराज कदम यांचे काल्याचे कीर्तन होऊन 12 वाजता प्रभुराम जन्म सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. उपस्थित हजारो भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी श्रीरामांच्या प्रतिमांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. रात्री शोभेचे दारुकाम होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वाळकीकरांचे दैवत महेंद्रनाथजी महाराजांचे शिष्य, नाथभक्त व ग्रामस्थांनी सढळ हस्ते केलेल्या मोठ्या आर्थिक मदतीतून मोठ्या थाटामाटात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नाथसेवेच्या स्वयंसेवकांनी महिनाभरापासून परिश्रम घेतले. कलियुगात आपण जीवन जगत असताना एक वचनी एक वाणी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचे आचरण अंमलात आणा. आपले जीवन सुखी व समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र कलियुगात श्रीरामांच्या आचरणापेक्षा आपण उलट वागत आहोत. श्रीरामांनी आई वडिलांची आज्ञा पाळत 14 वर्ष वनवास भोगला, पण आपण आई वडिलांनाच वनवासी बनवत असल्याची खंत रामायणाचार्य नाना महाराज कदम यांनी व्यक्त केली. 8 दिवसांपासून सुरू असलेल्या वाळकी येथील श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं झाली. कीर्तन सेवेतून उपस्थित हजारो भाविकांना श्रीरामांचे आचरण अंमलात आणण्याचा उपदेश नाना महाराज कदम यांनी दिला. येथील कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, विक्रमसिंह पाचपुते, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब हराळ, माजी उपसभापती रंगनाथ निमसे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब महाडिक, दादासाहेब दरेकर, पुण्याचे आयुक्त तान्हाजी मोरे, अमृता रसाळ, महेंद्र नेहे, नगरसेवक मदन आढाव आदींसह ग्रामपंचायत सदस्य, सेवा संस्थेचे संचालक व ग्रामस्थ उपस्थित होते.
परमपूज्य सद्गुरू श्री महेंद्रनाथजी महाराजांच्या प्रेरणेने आज आपण श्रीराम जन्मोत्सव 7 दिवसापासून साजरा करत आहोत आणि आजचं आपलं हे काल्याचं कीर्तन, या काल्याच्या कीर्तनाला ज्यांच्या मधुरवाणीने आपण हे कीर्तनाची सेवा श्रवण करत आहोत असे हरिभक्तपरायण नाना महाराज कदम, व्यासपीठावरील सर्व गाण्याचार्य, मृदुंगाचार्य, सर्व टाळकरी, सर्व आमच्या महिला भगिनी बंधूंनो, खरं तर सर्वात पहिलं मी आपल्या सर्वांना रामनवमीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि रामाच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर रामाने 12 वर्ष वनवास भोगून आपल्या ह्या अयोध्येमध्ये 500 वर्ष त्यांना वाट बघावी लागली. परंतु आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी मोठ्या येथे मोठ्या प्रमाणात जो काही उत्सव आपला रामाचा अयोध्येला केलेला आहे ते सर्व आपण 22 जानेवारी सर्वांनी डोळ्याने बघितलेलं आहे. आज आपण हे रामाचं कीर्तन, काल्याचं कीर्तन करत असताना आमच्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, मोठे मोठे संत होऊन गेलेले आहेत आणि त्यातल्या त्यात नगर कीर्तनला फार आशीर्वाद लाभलेले आहेत. आज एवढ्या मोठ्या संख्येने बघा, एखाद्या राजकारणाची जर सभा असती तर गाडी पाठवून आमच्या महिला भगिनी इथं आल्या नसत्या, परंतु परमेश्वराच्या नावामध्ये एवढी मोठी ताकद आहे, एवढी मोठी शक्ती आहे की स्वतःच्या पायाने सर्व आमच्या महिला भगिनी चालत इथं आलेले आहेत आणि आपण ही कीर्तन सेवा केलेली आहे. आज जे आपण मनोभावे काही पूजा अर्चा करत आहोत, जे आपण देवाला मागतो, निश्चितच आपल्या सर्व गोष्टी पूर्ण होतील असे मी रामचरणी प्रार्थना करते. आणि संतांनी महाराजांनी जे काही 7 दिवस आपल्याला कीर्तनरूपी सेवा आपल्याला दिलेली आहे, हे सर्व विचार आचार आपण चांगल्या पद्धतीने श्रवण करू, हे आचरणात आणायचे आहे. मी वाळकीला काही पहिल्यांदाच आलेली नाहीये. जिल्हा परिषदमध्ये 10 वर्ष काम करत असताना निश्चितच विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी सुद्धा इथून मागेही मी आलेले आहे. आणि हे आपल्या गावामध्ये निश्चितच जी काही नळ जोडली गेलेली आहे, आपले सर्व सहकारी असते, त्या सहकार्याने सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करून आज हे आपल्या भक्तगणांना सुद्धा चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. जास्त न बोलता मी सर्वांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देते व रामनवमीच्या यांनी जे काही आपण मनामध्ये जे श्रद्धा ठेवलेली आहे ती श्रद्धा निश्चितच आपल्याला पावन होणार आहे, एवढंच मी आपल्याला बोलते.
वाळकी गावामध्ये संपूर्ण भारत देश व जगभरात श्रीराम नवमी उत्सव अतिशय उत्साहामध्ये संपन्न होतोय. 12 वाजता श्रीरामजी यांचा जन्म झाला आणि संपूर्ण जगभरात एक आनंदाचं वातावरण बघायला मिळतं. दरवर्षीपेक्षा यावर्षी 2024 आपल्यासाठी अत्यंत आनंदाचा वर्ष आहे, महत्वाचा आहे की आपलं गेल्या 500-600 वर्षापूर्वी जो प्रत्येक मनुष्याच्या मनामध्ये एक इच्छा आणि अपेक्षा होती आणि प्रत्येक जण बोलताना एवढंच बोलायचं की श्रीराम मंदिर कधी होईल, ते यावर्षी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून अयोध्यामध्ये 22 जानेवारीला श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठान झाली आणि मंदिर स्थापन झालं. म्हणून यावर्षी आपल्याला दोनदा श्रीरामनवमी करता आली, एकदा 23 तारखेला, 22 तारखेला आणि एकदा आज. निश्चितपणे परमेश्वर चरणी, श्रीरामाच्या चरणी एवढीच प्रार्थना राहील की इथं असलेला प्रत्येक भाविक भक्त याला आनंदामध्ये जीवन जावं, सुखाचं आणि प्रत्येक मनुष्य हा निरोगी आयुष्य जगावं ही श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतो.
म्हणजे आज तुमच्या आमच्यासारखं प्रत्येकाचा आज अभिमानाचा दिवस आहे. पहिल्यांदा असं झालंय, महाराजांनी त्यांच्या प्रवचन कीर्तनामध्ये सांगितलं की पहिल्यांदा जवळजवळ 500 वर्षांनंतर प्रभू श्री रामचंद्रांचं त्यांच्या मंदिरामध्ये स्थापना झाल्यानंतर आपण हा कार्यक्रम करतोय. हा प्रत्येक हिंदूच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस हा महत्वाचा आहे. मला एक संत तुकारामांचा अभंग आहे, त्यातल्या काही ओळी आज आठवतात. सत्य संकल्पाचा दाता नारायण करी पूर्ण मनोरथ. या सत्य संकल्प असतो, एखादा संकल्प जर सत्य असेल तर त्याला पूर्ण करायची जबाबदारी ही तुमची आमची नसून ती साक्षात नारायणाची असते. आणि आपण जो संकल्प केला होता की अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे, त्या संकल्पाची पूर्ती या वर्षी झाली. तुम्ही आम्ही सर्वांनी तो सोहळा पाहिला, अनुभवला. या महाराज वाळकीला 22 तारखेला ज्यावेळेस प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा सुरू होती त्यावेळेस इतका मोठा सोहळा झाला होता. मी सुद्धा त्यावेळेस आलो होतो. मला यायला उशीर झाला होता, भोजन चालू होतं, कारण अनेक ठिकाणी कार्यक्रमांना भेट देता देता येणं झालं होतं. पण असं साक्षात अयोध्येत आल्यासारखं वाटत होतं. म्हणजे वाळकीला सुद्धा अयोध्येचं स्वरूप आलं होतं. आणि आज आपल्या कीर्तनरूपी सेवेतनं आपण जे काही व्याख्यान असेल, रामायणावरती आपण जे आम्हा सगळ्यांना अवगत केलं असेल, खरंच ही एक उत्तम अशी अद्भुती आम्हाला सगळ्यांना प्राप्त झाली. त्याबद्दल महाराज तुमचे सगळ्यांचे आभार मानतो, सर्व सेवेकरांचे आभार मानतो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.